Nashik जिल्ह्याच्या विकासासाठी निमाच्या माध्यमातून गेल्या वर्षभरापासून विविध उपक्रम राबविले जात असून राज्यात प्रथमच निमाच्या माध्यमातून 2 दिवसीय स्टार्टअप समिटचे आयोजन करण्यात आले आहे. 25 आणि 26 एप्रिल रोजी निमा संकुल परिसरात आयोजित करण्यात आले असून महिला आणि युवा उद्योजकांना या समिटद्वारे बळ देण्याचा प्रयत्न निमाच्या माध्यमातून केला जात आहे. या समिटचा शुभारंभ गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, जीएसटीचे अतिरिक्त आयुक्त अनिल दान, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, निखिल पांचाळ आणि अनिसा तडवी, निमा स्टार्टअप कमिटीचे श्रीकांत पाटील आदींच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी या स्टार्टअप समिटमध्ये सहभागी झालेल्या स्टॉलधारकांना जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी भेट देत सर्व स्टार्टअपची माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. तसेच यावेळी निमाच्या वतीने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचा शॉल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जीएसटी कमिशनर अजित दान यांचा देखील शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आता मुंबई पुण्याचा उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढला असून आता Nashik चा विचार करावा असे मत निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केले.
स्टार्टअप आपल्या माननीय पंतप्रधानांनी 2016ला जेव्हा स्टार्टअप हा एक नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया समोर घेऊन आले, त्यानंतर आपण बघितलं की 17पर्यंत त्याची वाटचाल चालू असताना पाहिजे तसा त्याचं पर्क्युलेशन झालेलं नव्हतं. परंतु आज भारतभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचे नवीन नवीन इनोव्हेटिव्ह स्टार्टअप्स चालू झालेले आहेत. आज देशभरामध्ये ओयो असेल, ओला असेल, असे अनेक नावं आपल्याला घेता येतील का हे छोटे छोटे स्टार्टअप्स चालू झालेले आहेत. आणि आज त्यांचा विस्तार जर आपण बघितला तर तो फक्त कुठल्या एखाद्या गावापुरता, जिल्ह्यापुरता, राज्यापुरता राहिलेला नाहीये, तर संपूर्ण देशात आणि देशाच्या पलीकडे ते गेलेले आहेत. आणि ह्या नवीन युगामध्ये या स्टार्टअप्सला बळ आपल्याला कसं देता येईल ह्याच उद्देशाने चालू केलेला हा जो स्टार्टअप हब आहे आणि त्याला मिळणारा गेल्या वर्षीचा संपूर्ण प्रतिसाद जर बघितला आपण, त्याच्यामध्ये स्टँडअप सुद्धा केलेलं आहे, स्टार्टअप, स्टँडअप आणि वुमन एम्पॉवरमेंट हे जे तीन कोर एरियांमध्ये काम करत असताना त्यांना वर्षभरात वेगवेगळे आपण फ्री कॉन्सुलेशन सेशन्स आयोजित केले. त्यांना इथं प्रोजेक्ट रिपोर्टपासून फायनान्सपर्यंत JV करण्यापासून ते इन्क्युबेशनपर्यंत अशा सर्व स्तरावर मदत करत असताना अनेक स्टार्टअप्स हे नव्याने तयार झाले. आता आपण इथं सिम्बॉलिक काही स्टार्टअप्सला स्टॉल्स उपलब्ध करून दिलेले आहेत. मग त्यांनाच का एक स्टेप पुढे जाऊन आज Nashikचं नेक्स्ट डेस्टिनेशन म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून ओरडतोय किंवा हे काम इथं चालू केलेलं आहे की next destination for industrialization is the Nashik. आता मुंबई पुण्याचे लाड पुरे झाले, थोडंफार मध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये गेले, पण आता आमची वेळ आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर आता खूप चांगल्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर, कनेक्टिव्हिटी ही चारी बाजूनी जिल्ह्याची चांगली झालेली आहे. नवीन औद्योगिक क्षेत्र पण आपल्याला उपलब्ध होत आहे, झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर या स्टार्टअप्सला सुद्धा कुठेतरी एक ताकद दिली पाहिजे, वुमन एम्पॉवरमेंट, वुमन स्ट्रेंथ झाली पाहिजे, त्यांच्यामधल्या पण ज्या इनर स्किल्स आहेत त्याला बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातून ही 2 दिवसीय समिट आपण आयोजित केली.
25 आणि 26 2024ला होणाऱ्या निमा स्टार्टअप समिट अंतर्गत 250हून अधिक स्टार्टअप आणि 100हून अधिक महिला नवोद्योजकांसह आर्थिक बळ लागणाऱ्या उद्योजकांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या समिटच्या माध्यमातून करण्यात आले असून निमा संस्थेने आयोजित केलेल्या या स्टार्टअप समिटला जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी शुभेच्छा दिल्या.
आज नीमा हाऊस सातपूरमध्ये नीमा स्टार्टअप समिट जे सुरू केलेलं आहे, त्यामध्ये बरेचसे नवीन स्टार्टअप्स जे आहे आणि इच्छुक जे आहे व्यक्ती ते आम्हाला दिसले. आणि जे नीमा जे संस्था आहे त्यांच्यामार्फत खूप नवीन आणि नवीन प्रकारच्या, नाविन्यपूर्ण प्रकारच्या आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन एक पुरोगामी स्टेप घेणारा असा एक समिट आज हे आहे, ज्यामध्ये नवीन नवीन स्टार्टअप्सची हँड होल्डिंग, इन्क्युबेशन आणि प्रत्येक प्रकारच्या त्यांना जे सपोर्ट भेटते ते देण्याचा एक प्रयत्न आहे. मी नीमाला आणि जे Nashik जिल्ह्याचे सर्व इंडस्ट्रियलिस्ट आहे त्यांना आणि जे स्टार्टअपचे जे आहे, जे ऑन्टरप्रिनर्स आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि मी अपेक्षा करतो की असे प्रकारचे अजून नवीन नवीन उपक्रम जे आहे ते आमचे जिल्ह्याचे जे इंडस्ट्रियल असोसिएशन्स आहे ते घेतील आणि त्याच्यातून सेकंडरी सेक्टर आहे, प्रायमरी सेक्टर तर Nashik जिल्ह्याचे छान आहे, सेकंडरी आणि टर्शरी सेक्टरमध्ये सुद्धा Nashik जिल्हा जे आहे येणाऱ्या काळामध्ये खूप पुढे जाते.
Nashik जिल्ह्याच्या विकासाला या स्टार्टअप माध्यमातून मोठी संधी उपलब्ध होणार असून युवक आणि महिला वर्गाला याचा मोठा फायदा होणार असल्याचे मत Nashikचे GST आयुक्त अजित दान यांनी व्यक्त केले.
नीमा द्वारा आयोजित स्टार्टअप जो समिट किया है, इसके माध्यम से जो युवा है और जो अन्वेषण कर रहे हैं उनको हर तरह का ज्ञान और एक मंच प्रदान किया गया नीमा ने।
Nashik में विकास की बहुत संभावना है। जो इसकी ज्योग्राफिकल लोकेशन है, जैसे अभी वाधवान पोर्ट यहाँ आ रहा है, कॉरिडोर्स बन रहे हैं, यहाँ पर एयर कार्गो है, तो यहाँ कृषि के अलावा और कृषि में भी बहुत तरह के कृषि के विकास और अन्वेषण में Nashik I think Bharat के कुछ प्रमुख शहरों में होगा। नीमा इन सभी को एक जगह एकत्रित करके औद्योगिक के अलावा बाकी भी जो क्षेत्र है उनको भी बढ़ावा दे, मेरी इच्छा है। और इस तरह से एक सामूहिक एक मंच प्रदान करके विकास को, Nashik शहर के विकास को आगे ले जाए। इस प्रयास के लिए मैं नीमा द्वारा किए गए प्रयास को साधुवाद देता हूँ और इच्छा है कि जल्दी से जल्दी Nashik से कोई यूनिकॉर्न निकले।
या समिटमध्ये उत्पादकीय मॉडेल बनविले, त्यांना प्रदर्शनीय दालन उपलब्ध करून देण्यात आले. तसेच या स्टार्टअपला आर्थिक सहाय्य देणे, गुंतवणूक करणे तसेच जॉईंट व्हेंचर करणे, याचबरोबर फक्त अर्थसहाय्य देण्यासाठी राज्यातील तसेच राज्याबाहेरील 200हून अधिक गुंतवणूकदारांना पाचारण करण्यात आले आहे. एंजल गुंतवणूकदार, सहयोगी गुंतवणूकदार आणि आर्थिक गुंतवणूकदार यांच्यात समन्वय घडवून आणून स्टार्टअप, नवउद्योजक आणि महिला उद्योजकांना उद्योग उभारणीस बळ देण्याचा प्रयत्न या समिटच्या माध्यमातून होणार आहे. या समिटमध्ये जास्तीत जास्त महिला उद्योजिका आणि स्टार्टअप यांनी सहभागी व्हावे असे आवाहन निमाच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, मनीष रावल, कैलास पाटील, स्टार्टअप समितीचे श्रीकांत पाटील यांच्यासह कार्यकारी मंडळाचे सर्व सदस्य, उद्योजक प्रयत्नशील आहेत.